ज्या मातेने मरणयातना सहन करून आपल्याला जन्म दिला, आयुष्यभर कष्ट करून तळहाताच्या फोडाप्रमाणे आपल्याला जपलं व आपलं आयुष्य घडवलं, अशा सर्व मातांना मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजची प्रेरणादायी गोष्ट कष्ट करून मुलांना घडविणाऱ्या मातांना समर्पित. एका गावामध्ये एक जोडपे राहत होते. मूर्ती बनविण्याचा त्यांचा व्यवसाय होता. मूर्ती विकून येणाऱ्या पैशातूनच ते घरातील सर्व खर्च भागवायचे. अचानक पुरुषाचा मृत्यू झाला. त्या महिलेवर दुःखाचा डोंगर कोसळला. पोटात तिच्या गर्भ वाढत होता. कोणताही आधार नसताना ती महिला स्वतः मूर्ती बनवू लागली. कालांतराने ती खूपच निपुण झाली. सुंदर अशा मूर्ती बनवू लागली. दूर दूर दूरदूरवरचे लोक यायचे, मूर्तीची प्रशंसा करायचे व मूर्ती खरेदी करायचे. महिलेने त्यानंतर एका गोंडस मुलाला जन्म दिला. मुलगा हळूहळू वाढू लागला. आईच्या पदराखाली मूर्ती बनवण्याचे धडे गिरवू लागला. हळूहळू मूर्ती बनवण्याची कला मुलगा शिकू लागला. आई वृद्धावस्थेकडे झुकत होती आणि मुलगा आता आईच्या कामात मदत करू लागला होता. मुलगा तारुण्यात आला होता. मुलाच्या मूर्ती विकल्या जाऊ लागल्या. मूर्ती तयार झाल्यावर तो आईला विचारायचा, आई, मूर्ती कशी झाली? त्याची आई प्रत्येक मूर्तीत चुका काढायची. मुलगा सुद्धा त्या चुका सुधारून प्रत्येक वेळी छान मूर्ती बनवायचा. आईने सांगितलेली सूचना सुरुवातीला मुलाला आवडायची आणि त्याप्रमाणे तो मूर्ती बनवताना सुधारणा करायचा. मुलाने बनवलेल्या मूर्तीची ख्याती पंचक्रोशीत पसरली आणि दूरदूरवरचे लोक त्याची मूर्ती घेण्यासाठी येऊ लागले. मूर्तीची खूपच प्रशंसा करू लागले. आता आईने मूर्तीतील चुका सांगितल्यावर मुलाला राग येऊ लागला. आतून तो चिडायचा, कारण तो मोठा झाला होता, पण आईचा आदर राखत तो शांत राहायचा. एक दिवस आईने मुलाला मूर्तीतील चूक दाखवली. मुलाला खूप राग आला, कारण त्याचा अहंकार, गर्व आता जागा झाला होता. न राहून तो आईला म्हणाला, आई, तू का सारख्या चुका दाखवतेस? तू एवढी श्रेष्ठ मूर्तिकार आहेस का? माझी प्रगती तुला पाहवत नाही का? बघ ना, किती दूरदूरवरचे लोक माझ्या मूर्ती घेण्यासाठी येतात. त्यांना सगळं चांगलं दिसतं, मग तुलाच का चुका दिसतात? हे हृदयविदारक शब्द ऐकून मातेच्या अंतःकरणाला ठेच पोहोचली. दिवसामागून दिवस जात होते. मुलगा मूर्ती बनवायचा आणि विकायचा. आईला तो काहीच विचारत नव्हता. आई फक्त न बोलता पाहत राहायची. मुलाचा गर्व आता उंचावर गेला होता. पण काहीच वर्षांनी निसर्ग नियमाप्रमाणे मुलाच्या आयुष्यातील चक्र फिरले. मुलाचा व्यवसाय मंदावला होता. मुलाच्या मूर्ती घ्यायला आता लोक येत नसत. मुलाच्या मूर्ती विकण्याचा धंदा आता पूर्णपणे बंद पडला व त्याची जागा शेजारच्या मूर्तिकाराने घेतली होती. मुलगा खूप दुःखी झाला. नैराश्याच्या भावनाने तो आईकडे गेला. तिच्या गळ्यात पडून रडू लागला. असं का झालं असावं असा विचार तो करू लागला. आई म्हणाली, बाळा, तुझ्यात अहंकार निर्माण झाला होता. तुला मी चुकतच नाही किंवा मी चुकूच शकत नाही याचा गर्व चढला होता. माझे सर्वच बरोबर आहे असं तुला वाटायला लागलं होतं. तू मूर्तीमध्ये सुधारणा न करता खराब मूर्ती बनवायला लागला.
ज्या लोकांना आवडल्या नाहीत. शेजारच्या मूर्तिकाराने मात्र नियमित मूर्तीमध्ये बदल केल्यामुळे तो यशस्वी झाला. तुझ्या कल्याणासाठीच मी तुला प्रत्येक मूर्तीतील चूक सांगायचे, कारण तू दुसरी मूर्ती बनवताना पहिल्या मूर्तीतील चूक दुरुस्त करून ती नवीन मूर्ती बनवायचा. तुला तू नेहमी परिपूर्ण नाही असं वाटायचं, पण तुला तू पूर्णपणे यशस्वी झाल्याचा गर्व झाला. तुझ्यात चूक असूच शकत नाही या वृत्तीने वागल्यानेच तुला ह्या अवस्थेला सामोरे जावे लागत आहे. या गोष्टीचं तात्पर्य एवढंच मित्रांनो की आपले आईवडील कधीच आपले शत्रू नसतात, कारण आपल्या यशात ते स्वतःचं यश पाहत असतात. या जगात कोणताही मनुष्य परिपूर्ण नाही आणि परिपूर्ण असल्याचा आवही कुणी आणू नये. माझ्यात काहीतरी कमी आहे याची जाणीव प्रत्येक वेळी असली पाहिजे. वडीलधाऱ्यांनी जर काही चुका दाखविल्या तर प्रामाणिकपणे स्वीकार करा, चूक मान्य करा, ती सुधारण्याची आणि प्रत्येक वेळी मला आणखी काहीतरी चांगलं करायचं आहे ही भावना मनात असलेल्या व्यक्तीच यशाकडे मार्गक्रमण करत असतात. आजची ही कथा कशी वाटली मित्रांनो? आवडली तर कमेंट करून मला नक्की कळवा आणि या किंवा यासारख्या अशाच वेगवेगळ्या कथा घेऊन आम्ही तुमच्यासमोर येणार आहोत जीवन एक रंगमंच या चॅनलच्या माध्यमातून. तर चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.